नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ ओन्ली फॉर स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया शिवाची उपासना करणाऱ्या भक्ताला या चार गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया एक शिवपूजा करते वेळेस पहिली गोष्ट ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाचे दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे याविषयी शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो याविषयी शिव महापुराणातही लिहिलेले आहेत शिवभक्ताने नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून ही पूजा करावी भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे पूजेमध्ये या सात वस्तू आपल्यापाशी असायला पाहिजे पहिली वस्तू आहे ते म्हणजे बेलपत्र जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बिना बेलपत्राचे करू नये जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे भगवान शिवाला अर्पण करावे जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहेत तसेच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहेत स्वर्णमालेचे एवढे महत्व नाही आहेत तेवढे महत्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहेत त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र असावे तीन दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे जोपर्यंत एक लोटा जल शिव मंदिरापर्यंत तुम्ही नेता तेवढे फळ तुम्हाला कावळ यात्रेचे प्राप्त होते त्या जलात काळे तीळ टाकून अर्पण करावे भगवान शिवाला जलाची धारा अत्यंत प्रिय आहेत गोष्ट तिसरी गोष्ट तीस... म्हणजे नंदन भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहेत भगवान शिवाला चंदन अवश्य लावले लावले पाहिजे शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगाचे शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे त्याचे दुर्भाग्य नष्ट होते जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करतो भगवान शिव त्याचे समस्त अमल अमगलाचे निवारण करतात भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे त्यामुळे चंदन ही भगवान शिवाच्या पूजेत अवश्य ठेवावे चौथी गोष्ट आहे तीळ तीळ ही भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक तिळाचे दाना अर्पण केल्याने शंकर शंभर अश्वमेध यज्ञाचे फळाची प्राप्त प्राप्ती होते तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे एकशे आठ तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचं स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते भक्त भगवान शिवाला तीळ अर्पण कर, करतो तिळाने भगवान शिवाची पूजा अर्चना करतात पाचवी गोष्ट आहे दीप भगवान शिवाला दीप प्रदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते सदमार्गाची प्राप्ती होते त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही त्यामुळे शिवपूजामध्ये पाशी दीपाचे दान अवश्य करायला पाहिजे सहावी गोष्ट आहे पुष्प भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करायला पाहिजे आपल्या श्रद्धा भावाने केवळ्याचे फूल सोडून कोणतेही पुष्प उपलब्ध असेल ते पुष्प भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे शास्त्र सांगते की शिवाला पुष्प अर्पण केल्याने हस्त कमलामध्ये पुष्प अर्पण केल्याने आपल्या हातची शोभा सदा विद्यमान राहते आपल्या हातचे जे दुर्भाग्य असते ते पण बदलते त्यामुळे भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण केले पाहिजे सातवी गोष्ट आहे नैवेद्य भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या रूपात आपण खीर अर्पण करावी खीर घेऊन जाऊ शकत नसेल तर गुड भगवान शिवाच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करावे जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा करतो तर उभे राहून भगवान शिवाची पूजन करू नये नेहमी बसूनच जल अर्पण करावे जेव्हाही भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले नंदीचे पूजन करावे नंतर गणेशाचे पूजन करावे नंतर कार्तिकीचे पूजन करावे त्यानंतर माता पार्वतीचे पूजन करावे त्यानंतर अशोक सुंदरचे पूजन करावे आणि त्यानंतर जलदारीमध्ये जल अर्पण करून शेवट भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करावे भगवान शिवाची पूजा केल्यानंतर थोडा वेळ एकांतात बसून भगवान शिवाच्या मंत्राचा जप अवश्य कराव्या भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणा अवश्य टाकली पाहिजे भगवान शिवाची अर्धी प्रदक्षिणा केली पाहिजे तर अशी शिवाची उपासना करणाऱ्या भक्ताला या गोष्टी माहीत असल्या पाहिजे तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ